पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीनं नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा नागरी सत्कार सोहळा संपन्न. पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सोसायटीच्या नूतन चेअरमन सौ भागीरथीताई शंकर नांगरे तसेच व्हाईस चेअरमनपदी प्रकाश कारभारी नांगरे पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याने पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान व ग्रामस्थांच्या वतीनं नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. आज त्यांनी आपल्या कार्यकाळात सोसायटीच्या कामकाजाची सुरुवात केली. तसेच भविष्यात सोसायटीमध्ये अनेक समाजहिताचे व सभासद हिताचे उपक्रम राबवण्याचं सर्व उपस्थित त्यांना आश्वासित केलं. तसेच सोसायटीच्या 103 वर्षामध्ये प्रथमच एक महिलेला चेअरमन पदाचा बहुमान मिळाल्याने सर्व ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. यावेळी स्वर्गीय खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धेत पैलवान सार्थक वाळू नांगरे यांनी कांस्य पदक पटकावल्याबद्दल त्यांचा देखील सत्कार सोहळा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध कार्यकारी सोसायटीच्या सर्व संचालक मंडळ व पदाधिकारी यांना पुढील वाटचालीसाठी ग्रामस्थांच्या वतीनं सदिच्छा देण्यात आल्या व पैलवान सार्थक नांगरे यांना देखील यापुढेही असंच उत्कृष्ट कुस्ती स्पर्धेत यश मिळवून पिंपळगाव बहुल्यांचा नावलौकिक संपूर्ण महाराष्ट्रात मिळवावा असे आवाहन ग्रामस्थांच्या वतीनं करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी गावातील ग्रामस्थ पंढरीनाथ काकड, शिवाजी भावले, सुदाम भावले, शांताराम नांगरे, विलास नांगरे, विनायक नांगरे, संजय भावले, शरद घुगे, अशोक नांगरे, गोकुळ नांगरे, हेमंत नांगरे, माणिक भाऊ नांगरे, प्रवीण नांगरे, निलेश बोडके, योगेश भावले, कपिल भावले, गणेश भावले, अनिल भावले, दीपक नांगरे, गोकुळ शंकर नांगरे, शरद नांगरे, सुनील नांगरे, पंकज नांगरे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित सर्व पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे संचालक, त्याचबरोबर मागील 2 दिवसापूर्वी ज्यांची चेअरमनपदी निवड झाल्या अशा आमच्या आजी सौ भागीरथी शंकर नागरे व व्हाईस चेअरमनपदी ज्यांची निवड झाली ते प्रकाश कारभारी पाटील नागरे यांचं मी पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीने सर्वप्रथम मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचबरोबर आज या ठिकाणी उपस्थित असलेला आमचा लहान बंधू पैलवान सार्थक बाळू नागरे याचंही अभिनंदन. मागच्याच आठवड्यात 2 आठवड्यापूर्वी लातूर येथे झालेल्या स्वर्गीय खाशाबा जाधव ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये त्यांनी कांस्य पदक मिळवलं. कैलासवासी रामजीबाबा नागरे यांचा नातू आणि अत्यंत सुंदर अशी कुस्ती क्षेत्रात त्यांनी झेप घेतलेली आहे. मी समस्त पिंपळगाव बहुला ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी उपस्थित पिंपळगाव बहुला सोसायटीचे सर्व संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने त्याला त्याच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात त्याने त्याचं नाव, या पिंपळगाव बहुलाचं नाव असंच रोशन करावं अशी मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
कार्यकारी सहकारी सोसायटीचे सर्व सभासद, ग्रामस्थ यांचं या ठिकाणी मी सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. परवाच्या दिवशीच आपल्या इथं नवनिर्वाचित चेअरमनपदी सौभाग्यवती भागीरथीबाई शंकरराव नागरे यांची निवड एकमताने करण्यात आली आणि व्हाईस चेअरमनपदी प्रकाश कारभारी पाटील नागरे यांची निवड एकमताने करण्यात आली. त्याबद्दल सर्व सदस्य, सभासद, ग्रामस्थांच्या वतीनं आणि मी माझ्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो. त्याचप्रमाणे लातूर येथे खाशाबा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आमच्या गावातील सार्थक वाळू नागरे यांनी कांस्य पदक मिळवलं आणि पिंपळगावचं नाव आपल्या महाराष्ट्राच्या नकाशावरती कोरलं. त्याबद्दल मी तुमच्या सर्व सदस्यांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं त्याचा या ठिकाणी जाहीर सत्कार करतो आणि त्याचं अभिनंदनही करतो. त्याच्या पुढील वाटचालीस मी आमच्या सर्वांच्या वतीनं त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीसाठी काही मदतीची गरज असल्यास आमच्या वतीनं त्याला ज्या पाहिजे तशी पाहिजे तशी मदत करण्यात येईल, असं आज या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं आश्वासनही देतो.
कार्यकारी सहकारी सोसायटी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीला आज स्थापन होऊन 103 वर्ष झाले. पिंपळगाव बाहुल्याचा कायमच सार्वजनिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात अतिशय मोलाचा वाटा असतो आणि आज पिंपळगाव बाहुल्याने पुन्हा एक आदर्श उभा करून दिला आहे की माझी आई सौ भागीरथी शंकर नागरे यांना 103 वर्षानंतर बहुमोलाचा चेअरमन पदाचा जो मान दिलेला आहे त्यासाठी मी सर्व ग्रामस्थ, संचालक, मित्रमंडळ यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याला नंतर घ्यायचंय.
ओके.
आता बाजूला झालं, फक्त आम्हाला येऊ दे.
हा.
हात लावा इकडे.
हा, या संचालक मंडळ.
वहिनी साहेब इकडे या. पंकज, तुझ्या फोटोत घे, आमच्या मोबाईल मध्ये घे.
थांबा.
काय संचालक हो? माणिक कुठे? माणिक, ए माणिक संचालक.
कोण? चला चला चला. चालूच राहते. ओके.
या काढून मागे सर. या तिकडे लावा डायरेक्ट.
एक काम करा, यांना थोडं मागे घ्या. तू मागे
हा हा, नाही, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. हेमंत भाऊ,
थोडं दीपक येत नाही.
थोडं मागे आहे ना राकेश.
आहे ना पेड्याचा बॉक्स कुठे?
अय.
3 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सोसायटीच्या इतिहासात पहिल्यांदाच 103 वर्षानंतर एका महिलेला हा सर्वोच्च मान मिळाला. याबद्दल मी पुनश्च एकदा ग्रामस्थांच्या वतीने आमच्या आजी भागीरथीबाई शंकर नागरे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. कैलासवासी रखमाजी पाटील नागरे यांच्या पुढाकाराने, त्यांच्या सौजन्याने स्थापन झालेल्या या पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सोसायटीत अनेक 1921 साली स्थापन झालेल्या या सोसायटीत अनेक मान्यवरांनी चेअरमन, व्हाईस चेअरमन म्हणून पद भूषवले, पण 103 वर्षात एकदाही कुठल्याही महिलेला आमच्या ग्रामस्थांच्या वतीने इतका मोठा मान मिळालेला नव्हता. तो मान ह्या 103 वर्षानंतर भागीरथी शंकर नागरे या आजींना मिळाला. त्यांचे मी पुन्हा एकदा पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान व ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो.
Star 24 Fast News साठी भाऊसाहेब बोऱ्हाडे, नाशिक.